कर्ज, क्रेडिट कार्ड, EMI, आपलं आयुष्य ना या सगळ्या शब्दांभोवती फिरत असतं आणि यात एक नाव आहे जे सतत आपल्या कानावर पडतं, ते म्हणजे CIBIL Score. पण हा CIBIL Score नक्की आहे तरी काय आणि का का याचा आपल्या आर्थिक आयुष्यावर एवढा मोठा परिणाम होतो? चला, आज हेच सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
असं कधी झालंय का की लोनसाठी अर्ज करतोय पण तो सारखा नाकारला जातोय? बँकेत जाऊन जाऊन अक्षरशः कंटाळा आलाय, पण काम काही होत नाहीये. याचं मुख्य कारण माहितीये काय? आजच्या काळात ना आपल्या बँक बॅलन्सपेक्षाही जास्त महत्त्वाचा झालाय आपला CIBIL Score. आणि ही खरंच एक मोठी समस्या आहे जी अनेकांना सतावते.
पण असं होतं का? या सगळ्याच्या मागे नेमकं काय दडलंय? तर या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे, आपला CIBIL Score. हाच तो एक अदृश्य घटक आहे जो आपल्यासाठी आर्थिक संधींची दारं उघडतो किंवा कायमची बंद करतो.
चला तर मग आता या CIBIL स्कोरची जरा जवळून ओळख करून घेऊया. हा फक्त एक आकडा नाहीये, तर आपल्या आर्थिक शिस्तीचा आणि विश्वासार्हतेचा जणू काही आरसाच आहे.
तर CIBIL Score म्हणजे काय? हा आहे 300 ते 900च्या मधला एक तीन अंकी नंबर. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे आपलं फायनान्शियल रिपोर्ट कार्ड आहे. आपण घेतलेली कर्ज, क्रेडिट कार्डची बिलं वेळेवर भरतो की नाही, या सगळ्याचा हिशोब या एका स्कोअरमध्ये दिसतो.
आता या आकड्यांकडे जरा लक्ष द्या. समजा स्कोअर 750च्या वर आहे, मग तर क्या बात आहे. याचा अर्थ असा की आर्थिक जगात आपली पत एकदम मजबूत आहे. इतकी की बँका स्वतःहून समोर येतात आणि म्हणतात, आमच्याकडून कर्ज घ्या, तेही कमी व्याजदरात.
आता जर स्कोर 700 ते 750च्या मध्ये असेल तो सिच्युएशन बरी आहे, चांगली आहे, कर्ज मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण कदाचित बाजारातले जे बेस्ट इंटरेस्ट रेट्स आहेत ते नाही मिळणार. म्हणजे आपण पास झालोय पण टॉपर नाही.
आणि जर स्कोर 600च्या खाली गेला असेल तर मात्र धोक्याची घंटा वाजली असं समजा. हा एक मोठा रेड फ्लॅग आहे. खरं सांगायचं तर या स्कोरवर कोणत्याही प्रकारचं कर्ज मिळवणं जवळपास अशक्य होऊन बसतं. त्यामुळे हा आकडा अजिबात हलक्यात घ्यायचा नाही.
बरं, आता स्कोर काय आहे हे तर कळलं, पण बँका या एका आकड्याला एवढं महत्त्व का देतात? याचं कारण म्हणजे हा आकडा म्हणजे आपल्या आणि बँकेच्या नात्यामधल्या विश्वासाची किल्ली आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, बँकेसाठी आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत याला काहीही महत्त्व नाही. बँक फक्त आणि फक्त एकच गोष्ट बघते, आपला क्रेडिट रिपोर्ट. ती आपली आर्थिक कुंडलीच आहे असं समजा. प्रत्येक निर्णय हा ह्याच रिपोर्टच्या आधारावर घेतला जातो.
आणि हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आपला क्रेडिट रिपोर्टच आपली आर्थिक विश्वासार्हता ठरवतो आणि एकदा का हा विश्वास गेला की मग आपला पगार कितीही चांगला असो, तो विश्वास पुन्हा मिळवणं प्रचंड कठीण होऊन बसतं, कारण विश्वास हा पैशाने विकत नाही घेता येत.
मग आता साहजिकच प्रश्न पडतो की हा चांगला स्कोअर बनवायचा कसा? काळजी नसावी, यासाठी काही सोपे गोल्डन रूल्स आहेत. हे नियम आपली आर्थिक प्रतिमा मजबूत करण्यासाठी एक सरळ सोपा मार्ग दाखवतात. तर हे आहेत ते 5 महत्त्वाचे नियम. पेमेंटमध्ये शिस्त, क्रेडिट लिमिटचा हुशारीने वापर, कर्जासाठी उगाच वारंवार चौकशी न करणं, जुनी खाती जपून ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जामीनदार होताना 100 वेळा विचार करणं. चला आता एक एक करून हे नियम जरा सविस्तरपणे बघूया. पहिला आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा नियम, पेमेंटची शिस्त. आपला EMI असो किंवा क्रेडिट कार्डचं बिल, ते नेहमी वेळेच्या आधी भरायचं. कारण फक्त फक्त एका दिवसाचा उशीरसुद्धा आपला स्कोअर थेट 20 ते 30 पॉईंट्सनी खाली आणू शकतो. विचार करा, एक छोटीशी चूक किती महागात पडू शकते. दुसरा नियम आहे क्रेडिट लिमिटचा स्मार्ट वापर. म्हणजे कसं, समजा आपल्या कार्डची लिमिट 1 लाख रुपये आहे, तर आपला खर्च 30,000च्या वर जाणार नाही याची काळजी घ्यायची. कारण जर आपण सतत पूर्ण लिमिट वापरत राहिलो तर बँकांना सिग्नल जातो की ही व्यक्ती आर्थिक संकटात आहे किंवा क्रेडिट हंग्री आहे, आणि हे चांगलं लक्षण नाही. तिसरा नियम, कर्जासाठी सतत चौकशी टाळा. जेव्हा आपण लोनसाठी एकाच वेळी अनेक बँकांमध्ये अर्ज करतो, तेव्हा प्रत्येक बँक आपला CIBIL score तपासते आणि प्रत्येक चौकशीमुळे आपला स्कोर थोडा थोडा कमी होतो. हे असं आहे जसं आपण मदतीसाठी प्रत्येकाच्या दारात जातोय, जे आपली एक प्रकारची हताशा दाखवतं.
आता चौथा नियम, जुनी क्रेडिट खाती बंद करायची घाई करू नका. आपलं जे जुनं खातं असतं ना, ते आपल्या चांगल्या आर्थिक इतिहासाचा एक भक्कम पुरावा असतं. आणि पाचवा नियम, कोणासाठी जामीनदार होताना खूप खूप जास्त सावधगिरी बाळगा. कारण जर मूळ कर्जदाराने हप्ते थकवले तर त्याचा फटका थेट आपल्या CIBIL स्कोअरला बसतो.
पण आता प्रश्न असा आहे की समजा स्कोअर आधीच खराब झाला असेल तर काय? घाबरून जायचं काहीच कारण नाही. गाडी रुळावरून घसरली असली तरी तिला परत रुळावर आणता येतं. त्यासाठी दोन अगदी प्रभावी मार्ग आहेत.
पहिला मार्ग आहे एक नवी सकारात्मक सुरुवात करणं. यासाठी काय करायचं? एखाद्या बँकेत फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे FD ठेवून त्यावर एक क्रेडिट कार्ड घ्यायचं. ते अगदी लहान सहान खर्चांसाठी वापरायचं आणि त्याचं बिल 100% वेळेवर भरायचं. आणि दुसरा मार्ग आहे जुन्या चुका दुरुस्त करणं. वर्षातून एकदा आपला CIBIL report मोफत मिळतो, तो नक्की तपासा. त्यात जर काही चुकीची माहिती दिसली तर लगेच CIBIL.com वर तक्रार करून ती दुरुस्त करून घ्या.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते, आर्थिक विश्वास निर्माण करणं हा एक लांबचा प्रवास आहे. यात संयम खूप महत्त्वाचा आहे. हा काही 2 मिनिटात तयार होणाऱ्या इन्स्टंट नूडलचा प्रकार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, CIBIL score एका रात्रीत बदलत नाही. पण जर आजपासूनच हे सगळे नियम अगदी काटेकोरपणे पाळायला सुरुवात केली तर पुढच्या 6 ते 8 महिन्यात एक चांगला बदल नक्कीच दिसेल. आणि मग भविष्यात घर, गाडी किंवा व्यवसायासाठी कर्ज हवं असेल तर त्याची दारं आपल्यासाठी सहज उघडतील.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आपला CIBIL Score आज आपल्याबद्दल जी आर्थिक कहाणी सांगतोय ती खरंच तीच आहे का जी आपल्याला हवी आहे? जर उत्तर नाही असेल तर ती कहाणी बदलण्याची ताकद फक्त आणि फक्त आपल्याच हातात आहे.